Guys बघा आज माझा लूक कसा आहे. आज मी साडी घातलेली आहे. तुम्ही सांगू शकता कसा माझ्या साडीचा लूक आहे. तुम्ही बघू शकता. सहज साडी घातलेली आहे आज मी. आता माझं रुटीन बघा, घरातलं काम किती पडले. गाईज बघा बेसिंगमध्ये एवढी भांड्याचा पसारा पडला आहे. आता मला भांडे घासायचे आहेत. मी यांच्यासोबत, माझ्या मिस्टरांसोबत मी खाली मार्केटला गेलेली, म्हणून मी आज साडी घातली आणि सुट्टी असल्यामुळे आज माझा मूड झाला. गाईज कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा आणि मी कशी दिसते ते पण सांगा. चिकन आणायला गेलेली मी, आता मला चिकन बनवायचं आहे. आता चिकन बनवताच्या अगोदर आपल्याला हे सगळा किचनमधला हा पसारा पहिला सगळा हा साफ करून ठेवायचा आहे. भांडी वगैरे राहिलेली आहे ते घासायची आहे. ही माझी आजची रुटीन आहे. आता मी भांडी पहिले घासते. गाईज मी आता गॅस पुसून घेते पहिला, मग आपण राहिलेली भांडी आहेत ते घासूया, मग आपण चिकनचे बनवायची तयारी करूया. आणि तुम्हाला चिकन तर मी बनवताना नेहमी दाखवत असते कसं बनवायचं ते. आपला नेहमीचा मसाला, खूप कोथिंबीर, वल्ला नारळ, खोबरं, हे असं लसूण, टोमॅटो, कांदा हे सर्व टाकून आपल्याला बनवायचं आहे. ते बघू शकता. आता मी गॅस बघा आता क्लीन केला आहे मी, बघू शकता. आता मी चिकन आणून ठेवलेलं आहे. मी अजून कागदातून काढलेलं नाही. आता मी भांडीचं हे करते, भांडी घासून घेते पहिली, मग बाकीचं आपण ना चिकनची तयारी करूया. तोपर्यंत गाईस माझे कामाची तयारी चालू आहे, तोपर्यंत आपण वेट करा. गाईस भांडी घासायला घेते आता, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आता दिसत नसेल पण मी आता भांडी घासणार आहे. आता हा पसारा असा पडलेला आहे, मग मी झाडू वगैरे मारणार आहे, मग मसाला वगैरे करणार आहे चिकनचा. आणि मग ते चिकनची बिर्याणी पण बनवायची आहे आणि आपल्याला जर सारण म्हणजे कालवण पण बनवायचं आहे. त्याचा मी मसाला मिक्सरमध्ये वाटायला तयार करून ठेवते. मला पहिली भांडी घासायच्यात, नंतर मी झाडू वगैरे मारणार, साफसफाई करून आणि नंतर मी तयारीला लागणार. गाईज बघा माझी भांडी घासून झालेली आहे, ते क्लीन केली बघा मी. आता हा किचन पण क्लीन केला आहे, बेसिंग वगैरे तुम्ही बघू शकता. बघा माझा गॅस यायचं किचन कसा मी साफ करून ठेवला आहे. आता आपण चिकनचं काढूया. आता ह्याला चांगलं धुवून घेऊया, 2 पाण्यात 3 पाण्यात स्वच्छ धुवूया. तुम्ही बघू शकता. आमच्या चिक्कूला ना चिकन आणलेलं होतं ना, त्यामुळे चिक्कू ना एकदम खाण्यामध्ये गुंग झालाय. तुम्हाला दाखवते गाईज. हे बघा गाईज, चिक्कू खाऊन चिकन कसा आता बसलाय.
ह्याचं चिकन दिलेलं आहे याला. ह्याच्यामध्ये एक दोन तुकडे फक्त पीस ठेवलेत, बाकीचं किती होतं त्याला सगळं खाऊन टाकलं त्याने. तर मस्त त्याचं आता हवा पाणी घ्यायचं चालू आहे. मस्त दरवाजामध्ये नजारा बघतोय चिकू. हे बघा गाईज, चिकन आता काढले मी एका टोपामध्ये. आता याला 2-3 पाण्यामध्ये मी चांगलं हे करून घेते, धुवून घेते सॉरी. आणि याला मी शिजवायला वापरायला ठेवते मीठ आणि हळद वगैरे टाकून. आणि बाकीचा आपण मसाला तयार करूया, त्याच्यासाठी लागणाऱ्या वस्तू काय काय असतात ते. आणि मला पनीर पण परत बनवायचं आहे मुलासाठी, ते तर तुम्हाला नेहमी मी दाखवत असते कसं बनवते काय ते. चिकनचं पण मी नेहमी बनवताना दाखवते, त्यामुळे तुम्हाला गाईज नाही दाखवू शकत. आता मी जे बनवणार आहे ते तुम्हाला आजचं मी रुटीन सांगितलं, मला असं वाटलं की तुम्हाला मी शेअर करावं. आता मी जेव्हा तुमच्यासोबत आता बोलते तर हा बघा लुडबुड करायला आला, बघू शकता. हा असा अधूनमधून म्याव म्याव करत असतो बघा. काय पाहिजे अजून तुला? चिकन खाणार आहे तू अजून? अजून खायचं आहे? हे बघा त्याचं पोट भरलं नाही अजून, एवढं त्याला चिकन आणलेलं, एवढा हावरा आहे हा चिकनसाठी. कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता मी कापून घेतलेला आहे चिकनसाठी. आपल्याला चिकन आणि बिर्याणी बनवायची आहे आणि पनीर पण बनवायचं आहे, पण पनीरसाठी आपण दुसरा मसाला काढून ठेवणार आहे. आता ह्यामध्ये तेल घेते मी, हळद मीठ वगैरे टाकते आणि अशा पद्धतीने मी फ्राय करणार आहे. आणि त्याच्यामध्ये चिकन धुतलेलं आहे बघा, ते मी आता ह्याच्यामध्ये फ्राय करून टाकणार आहे. मग याचं अंगचं पाणी असतं ते आपल्याला चांगलं असं आटून द्यायचं असतं. मग आपण मसाल्यामध्ये ते सुक्कं बनवायचं आणि बिर्याणी बनवायची. चला हे बघा गाईज, मी आता ह्याच्यामध्ये ना तेल सोडते. आपल्याला हा कांदा टोमॅटो चांगला भाजून घ्यायचा आहे लालसर, म्हणजे आपण चिकन त्यामध्ये सोडता येईल. चांगलं 3-4 पाण्याने धुतलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये तेल सोडते बघा गाईज, थोडंसंच टाकणार आहे कारण आपल्याला मसाला पण ह्याच्यामध्ये परत भाजायचा असतो नारळाचा. हे अद्रक लसणाची पेस्ट, कोथिंबीर, लसूण हे सगळं असं मिक्स करून वाटण केलेलं असतं, ते पण तेलामध्ये फ्राय करायचं असतं परत. त्याच्यामुळे आपण हे जास्त तेल नाही टाकायचं, त्याच्यात थोडंसंच टाकूया. त्याला चांगलं लालसर भाजून घेते, ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकते. हे बघा गाईज, मी आणलेला मसाला वगैरे होता बघा, कोथिंबीर मी निवडून ठेवलेली आहे. आता ह्याला मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, बघू शकता थैलीमध्ये. आणि एका साईडला कढीपत्ता पण आहे, मी अशी साफ करून ठेवते, कधी आपल्याला कामाला येते भाजीसाठी. आणि हे बघा मी चिकनचा सुक्का बनवायचा म्हणून हा छोटासा थोडासाच मसाला काढून ठेवला आहे, जास्त मसाला झाला की गोड होतंय. आणि हे बिर्याणीसाठी अद्रक लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, ह्याला पण आता वाटण घालून घेणार मी.
आता मी याची वाटण्याची तयारी करते. गाईज, नेहमी आपण बनवतो मसाल्यामध्ये. मी आता ह्याला चांगला फ्राय करून घेते तेलात आणि मग नंतर मसाल्यामध्ये बनवणार आहे. आणि असं आजची रेसिपी आपण अशी बनवूया पनीरची. आणि चिकन बघा माझा असा होतंय. हे बघा गाईज, माझं सुक्कं आता शिजवायला ठेवलंय मी. मस्त त्याला झाकून ठेवते मी चांगलं. तेल सुटलं आहे बघायला. आता आपण बिर्याणी बनवूया. आपल्याला असं सलवलीतच पाहिजे चपातीबरोबर खायला. गाईज बघा, अद्रक लसणाची पेस्ट आहे, कुकरला ठेवले मी फ्राय करायला. चिकनचा रस्सा आपला मस्त सुक्का झाला आहे बघा, बघू शकता. त्याला गॅस बंद केला आता मी. आता हे बिर्याणीची तयारी करते. आता ह्याच्यामध्ये मी जिरं टाकणार आहे. हळद टाकायची गरज नाही, पहिलेच आपण ह्याच्यात टाकले. आणि मी रेडी बनवलं आहे, नेहमी तुम्हाला दाखवले असं बनवताना, तसंच बनवते आता पण. पण मी जिरं टाकणार आहे आणि हळद नाही टाकणार आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं ऑलरेडी होतं म्हणून नाही टाकणार. आणि गाईज बघा, हा बिर्याणी मसाला एव्हरेस्ट 10 रुपयाला पुडी पण भेटते. हे 10ची आहे. आता अर्धा किलो चिकनमध्ये बस होईल आपल्याला हे 10 रुपयाचा मसाला. आता मी याच्यामध्ये त्या मसाल्यामध्ये टाकते आणि जिऱ्याची पण फोडणी देते मस्त. हे बघा, बघू शकता. आता मी याच्यामध्ये जिरं गाईज आपलं टाकून झालंय बघा जिरं पण. आता चिकन होतं ते चिकनचं आता आपण ह्याच्यामध्ये हे ठेवलेलं होतं ते आता ह्याच्यामध्ये सोडूया. ऑलरेडी पहिलाच त्याला तेल वगैरे सुटलेलं आहे. कांदा वगैरे वेगळा सेपरेट आपल्याला नाही कापायचा. डायरेक्ट करते कारण मला डायरेक्ट आवडते म्हणून. दम बिर्याणी म्हणजे जास्त वेळ राहत नाही ना, म्हणून जास्त बनवत नाही मी. अशी आवडते जास्त मला, मुलीला माझ्या, म्हणून आम्ही असंच बनवतो सेम नेहमी. त्याला चांगलं मी हा एकत्र करून घेते बघा एकजीव. आणि मिक्सरचे भांडे होते ना मसाल्याचे, ते त्याच्यामध्ये धुवून टाकते. म्हणजे आपण तांदूळ धुवून टाकले ना तर हा मसाल्याचं पाणी आपण त्याच्यातच ॲड करूया. गाईस, तांदूळ काढते आता मी बिर्याणीसाठी. आपल्याला कमी बनवायची बिर्याणी, जास्त नाही बनवायची. बघू शकता हे तांदूळ आहे. आता याला चांगलं धुवून घेते मी.
स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं गाईज. मसाला चांगला परततोय आपण आणि वास पण छान येतोय. आता याच्यामध्ये मी सोडते कुकरला आणि डायरेक्ट पाणी टाकून शिजवायला ठेवते गाईस. हे बघा गाईस, मी आता कुकरला बिर्याणी पण ठेवली, चिकन पण आपलं सुक्कं झालं आहे. आता मी पनीरची तयारी करते. हे बघा, फ्राय केलेले पनीर आपण प्लेटमध्ये ठेवलं आहे. आता ह्या कढईमध्ये छोटासा करते, मसाला केलेला नाही मी, असंच फ्राय करून मी कांदा लसणाची पेस्ट वगैरे टाकून बनवणार आहे. तुम्हाला दाखवलेली पण आहे ऑलरेडी मी अगोदर, त्यामुळे चला गाईज करते मी. गाईज बघा, तिन्हींकडं पण कसं आहे, एकीकडं बिर्याणी आहे आणि एकीकडं ना मी कालवण घातलं आहे आणि एकीकडं पनीर आहे आणि ऑलरेडी आपलं सुकं झालेलं आहे. थोडा वेळ ही मी बसलेली आहे 5-10 मिनटं, ते तिकडे गॅस बिझी असल्यामुळे. मग मला चपातीचं हे करायचं आहे, चपात्या करायच्या. आणि कसा वाटला माझा ब्लॉग आजचा आणि तुम्हाला असं मला वाटलं मी तुम्हाला शेअर करावा म्हणून मी तुम्हाला आज बनवून दाखवला. म्हणून चला गाईज, मी तुम्हाला आता डिश बनवणार ना सर्विस, ते तुम्हाला दाखवते आणि कसे वाटतात ते कमेंट्समध्ये सांगा. सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय. गाईज बघा, माझ्यासोबत व्हिडिओ काढताना आमचा चिकू पण आहे. तर बघा गाईज, मी चिकन कसं बनवलं सुक्कं मस्त. आता मी याच्यामध्ये सर्व करते, बघू शकता एका प्लेटमध्ये. बघा हे सुक्कं आहे गाईज. आता मी पनीर घेते, पनीर पण बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. पनीरची भाजी कशी बनवली हे पण बघू शकता. हे बघा पनीर, हे माझं पनीर कसं वाटतंय ते सांगा. आता आम्ही हे चपातीसोबत खाणार आहे. कसं वाटतं ते सांगा कमेंट्समध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.